लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात आता चौथ्या टप्प्याचं मतदान होतंय. प्रचाराचा नुसता धुरळा उठतोय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहे. गेल्या पन्नास वर्षात काँग्रेसमुळं कसं देशाचं वाटोळं झालं हे सांगण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्यासह भाजपचे नेते दंग आहेत. तर गेल्या दहा वर्षात मोदी शासनामध्ये देशात बेरोजगारी, महागाई वाढली आहे, अल्पसंख्याकांवर अन्याय वाढलाय अशी ओरड काँग्रेस आणि विरोधी आघाडीचे नेते करताय. महाराष्ट्रातील जनता मात्र त्याकडं करमणुकीनं पाहतंय. असं असलं तरी शेवटच्या टप्प्यात मात्र प्रमुख नेत्यांची वक्तव्य पाहता महाराष्ट्रात संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली. आधीच सर्वच पक्षांमध्ये फाटाफुटीचं लोण पसरल्यानं कोण कोणत्या पक्षात आहे आणि कोण कोणाच्या पाठिंब्यावर लढतोय हेच जनतेला कळत नाहीये. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या मूळ गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी नुकतंच प्रादेशिक पक्षांच्या काँग्रेसमध्ये विलिनीकरणाच्या वक्तव्य करून महाराष्ट्रात पुन्हा नवा राजकीय भूकंप होण्याचे संकेत दिले. या वक्तव्यामुळे आता फुटीनंतर शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्षही काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. हीच संधी साधून भाजप शिंदे सेनेच्या नेत्यांनीही त्यांच्यावर टीका सुरू केली. शरद पवारांना आता बारामतीसह महाराष्ट्रात पराभव दिसत असल्यानं ते अशी वक्तव्य करू लागले आहेत का, असं देवेंद्र फडणवीस सांगू लागले. मात्र दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादीबाबत आम्ही असा निर्णय घेणार नसल्याचं स्पष्टीकरण शरद पवारांनी दिलं. आमचा पक्ष गांधी नेहरूंच्या विचारसरणीवर चालतो, म्हणजे काँग्रेसशी आमची विचारसरणी मिळती जुळतीच आहे. मात्र आमच्या पक्षात कुठलाही निर्णय सामूहिक घेतला जातो, त्यामुळं सहकाऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय मी कुठलाही निर्णय घेणार नसल्याचं सांगत पवारांनी पुन्हा संभ्रम कायम ठेवला. बरं, आता शरद पवारांच्या खुलाशानंतर विषयावर पडदा पडेल अशी चर्चा होती, पण चर्चेचं गुऱ्हाळ थांबेल ते राजकारण कसलं? दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नंदुरबारच्या सभेत या विषयाला हात घातला.
महाराष्ट्र के एक दिग्गज नेता चालीस पचास साल से वो ऐसे ही फुकरी मारते रहते हैं. बारामती के चुनाव के बाद वो इतने चिंतित है, इतने चिंतित है कि उन्होंने एक बयान दिया है और ये बयान उन्होंने, मैं पक्का मानता हूं कि काफी लोगों से विचार विमर्श करके ही दिया होगा. वो इतने हताश और निराश हो गए हैं कि उनको लगता है कि अगर चार जून के बाद सार्वजनिक जीवन में, राजनीतिक जीवन में अगर टिक के रहना है तो छोटे छोटे राजनीतिक दलों को कांग्रेस में मर्ज हो जाना चाहिए. इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है. अब आपको मैं बताता हूं, जब चार जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे.
कालपर्यंत ज्या शरद पवारांनी भटकती आत्मा आणि उद्धव ठाकरेंना नकली सेनेचे प्रमुख अशी उपाधी देणाऱ्या मोदींनी आता अप्रत्यक्षपणे या दोघांना थेट एनडीएत सहभागी होण्याची ऑफर कशी काय दिली, अशी चर्चा आता निश्चितच सुरू झालेली आहे. मोदींच्या या वक्तव्यानं तर महाराष्ट्रातील जनता पुन्हा संभ्रमात पडली. ज्या मोदींनी पूर्वी सिंचन घोटाळ्यातील सत्तर हजार कोटींच्या भ्रष्टाचारावर प्रहार केले, त्यांनीच नंतर अजित पवारांना महायुतीत आणून मुख्यमंत्रीपद दिलं. ज्या मोदींनी गेल्या निवडणुकीत अशोक चव्हाण यांच्या आदर्श भ्रष्टाचारावर हल्लाबोल केला, त्याच चव्हाणांना त्यांनी आता भाजपात घेऊन थेट राज्यसभेवर पाठवले. मोदींच्या या रंग बदलत्या भूमिकेमुळं आधीच जनता संभ्रमात असताना आता त्यांनी शरद पवार ठाकरेंना आपल्यासोबत घेण्याचं जाहीर निमंत्रण कसं काय दिलं, याची कारणं काय असतील, अशा प्रश्नांचं मोहळ आता महाराष्ट्रातील जनतेच्या मनात घोंगवत आहे. ही संधी साधून मग काँग्रेसनंही मोदींना टार्गेट करण्यास सुरुवात केली. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, चारशे पारचं स्वप्न पाहणाऱ्या मोदींना आता पराभव समोर दिसू लागलाय. महाराष्ट्रात त्यांना अपयश दिसतंय. म्हणूनच नैराश्येतून त्यांनी आधी उद्धव ठाकरेंबाबत ममत्व दाखवलं आणि आता शरद पवारांनाही एनडीएत येण्याची ऑफर देत त्यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. इकडे मोदींच्या वक्तव्यानं महायुतीच्या नेत्यांची मात्र चांगलीच अडचण झाली. ज्या उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर टीका करून एकनाथ शिंदे आणि पन्नास आमदार भाजपसोबत गेले, त्याच शिंदेंच्या पाठीत ठाकरेंना येण्याचं परस्पर मोदींनी निमंत्रण दिलं. हे ऐकून शिंदेही चक्रावले. मात्र सारवासारव करण्याशिवाय त्यांच्याकडं पर्याय तरी काय? शिंदे म्हणाले की आता तिकडच्या सेनेत जे शिवसैनिक उरले आहेत त्यांना इकडे येण्याचं आवाहन मोदींनी केलं. स्वतःच्या मुलांना सत्तेच्या गादीवर बसवण्याचं स्वप्न ठाकरे व पवार पाहत आहेत, त्यामुळेच त्यांच्या पक्षात फूट पडली अशी टीका देवेंद्र फडणवीस करतात. जर मोदींनी या दोन्ही नेत्यांना एनडीएसोबत घेऊन तुमची स्वप्न पूर्ण करून घ्या अशी ऑफर दिली तर मग फडणवीस त्यांच्या म्हणण्यानुसार मोदींनी ठाकरे आणि पवारांना पुन्हा एनडीएत घेऊन आपल्याच मुलांचा राज्याभिषेक करून घेण्याची खुली सूट दिली का, असा प्रश्न भाजपप्रेमी लोक विचारू लागले. मोदींच्या या वक्तव्यानं ऐन मतदानाच्या तोंडावर भाजपची चांगलीच अडचण होणार हे लक्षात आल्यानं फडणवीस यांनीही तातडीनं सारवासारव सुरू केली. ते म्हणाले, मोदींच्या वक्तव्याचा अर्थ समजून घ्या.
त्यांनी कुठलंही निमंत्रण दिलेलं नाही. ज्या पवारांनी स्वतः सांगितलं की आम्हाला काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, त्यावर दिलेली फक्त प्रतिक्रिया आहे. त्यांनी सल्ला दिलाय की काँग्रेस हाही संपणारा पक्ष आहे. तिथे तुम्ही गेलात तर तुमचीही अवस्था तशीच होणार आहे. त्यामुळं खरंच तुम्हालाही काही करायचं असेल तर ठाकरेंनी शिंदेंसोबत तर शरद पवारांनी अजितदादांसोबत यावं, एवढंच मोदी म्हणाले आहेत. त्याचा वेगळा अर्थ काढू नका. शरद पवार यांनी तातडीनं पत्रकार परिषद घेऊन मोदींनी दिलेली ऑफर धुडकावून लावली. ज्यांचा लोकशाही प्रणालीवर विश्वास नाही अशा लोकांसोबत आम्ही कदापि जाणार नाही असं सांगून त्यांनी भाजपला विषय आपल्यासाठी बंदच असल्याचं सांगितलं. कुणाला असली आणि कुणाला नकली म्हणण्याचा पंतप्रधानांना अधिकार नाही असं वक्तव्य करून मोदी पंतप्रधान पदाची आबरू घालत आहेत. हा देश एक ठेवायचा असेल तर सर्वांना सोबत घेऊन जायला हवं. मात्र पंतप्रधान वारंवार एका धर्माबाबत वेगळी भूमिका घेऊन चालत आहेत. त्यामुळं मग ऐक्य कसं राहणार? देशातील परिस्थिती पाहता मोदी अस्वस्थ झाले असून त्यातून अशी वक्तव्य करताय असा टोलाही पवारांनी लगावला. संभाजीनगरच्या सभेत उद्धव ठाकरेंनीही मोदींच्या वक्तव्याचा समाचार घेतला. ते म्हणाले, मोदी कधी मला डोळा मारतात तर कधी पवारांना ऑफर देतात. मग आम्ही त्यांच्या प्रेमात पडणार नाही. त्यांनी शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, आमची शिवसेना फोडली, तर मोदींना आमची भीती का वाटते असा सवालही ठाकरेंनी केला. एकूणच मोदींच्या या वक्तव्यानं महाराष्ट्रातील जनता मात्र संभ्रमित झाली आहे. ज्या मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी न आवडत्या उमेदवाराला मतदान देण्याचा निर्णय घेण्यापर्यंत मोदींवर एकतर्फी प्रेम करणाऱ्या जनतेलाही मोदींचं हे वागणं आता आवडेनासं झालं. सत्तर हजार कोटींचा घोटाळ्याचा ज्या अजित पवारांवर आरोप झाला त्यांचाच प्रचार कसा करायचा या संभ्रमात आधीच भाजप नेते कार्यकर्ते आहेत. त्यात पुन्हा मोदींना आलेला ठाकरे पवार प्रेमाचा उमाळा मात्र निष्ठावंत भाजपीयांना अस्वस्थ करून टाकतोय.